हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे जयंती उत्सव समिती शिरूर तालुका ग्रामस्थ तळेगाव ढमढेरे आयोजित भारतरत्न हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे यांच्या एकशे छत्तीसाव्या जयंती निमित्तानं तळेगाव ढमढेरे इथे हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे यांच्या स्मारक परिसरामध्ये अभिवादन कार्यक्रम पार पडला आहे. यावेळी स्मारक परिसरात विद्युत रोषणाई बरोबर स्मारकाच्या स्तंभाभोवती फुलांची सजावट देखील करण्यात आली होती. हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून गदर संघटनेचे प्रणेते क्रांतिरत्न हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे यांच्या अभिवादन कार्यक्रम पार पडला आहे. यावेळी मिलिंद भाऊ एकबोटे यांनी आपल्या अभिवादन भाषणामध्ये या स्मारकाबद्दल शासनाच्या कार्यपद्धतीवरती ताशेरे ओढत पंजाब क्रांती ज्यानं आदराचं स्थान आहे, पण आपल्या इथे वर्षातनं एकदाच त्यांचे विचार ऐकायला मिळतात हे दुर्दैवी आहे असं म्हटलंय. यावर स्थानिक स्वराज्य संस्था आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी या व्यक्तिमत्वाचे पुनर्वसन करणं गरजेचं आहे. क्रांतिकारी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या स्मारकाप्रमाणेही या स्मारकाला देखील निधी आणि दर्जा उपलब्ध करून योग्य तो न्याय द्यावा असं म्हटलंय. तर यावेळी सोपान महाराज कणेकर यांचं समाजभिमुख आणि उपस्थितांच्या काळजाला हात घालणारं व्याख्यान यावेळी संपन्न झालंय. त्यांनी विष्णू पिंगळे यांच्या जीवनामधील अनेक थरारक आणि अंतर्मुख करणारे प्रसंग अक्षरशः विद्यार्थी आणि ग्रामस्थांच्या पुढे जिवंत केले. तर अनेक प्रसंगाचे दाखले देत देशासाठी बलिदान देणाऱ्या या महान क्रांतिकारी हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे यांचं जीवनपट उलगडून सांगितलंय. स्वतःसाठी तर सगळेच जगतात, पण मातृभूमीसाठी जगावं कसं आणि मरावं कसं ही शिकवण देणारा क्रांतीवीर विचारी उमेदी व्यक्तिमत्व म्हणजे हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे हे होते. त्यामुळे सोपान महाराज यांच्या वैचारिक व्याख्यानानं उपस्थित मान्यवर विद्यार्थी यांना खऱ्या अर्थानं हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे या क्रांतिकारी व्यक्तिमत्वाबद्दल अधिक माहिती प्राप्त झाली आहे. कार्यक्रमाचं आयोजन ग्रामपंचायत तळेगाव ढमढेरे, हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे जयंती उत्सव समिती शिरूर तालुका स्मारक दक्षता कमिटी, आजी माजी सैनिक संघटना शिरूर तालुका तसेच ग्रामस्थ तळेगाव ढमढेरे यांच्या माध्यमामधनं करण्यात आलं होतं. तर या कार्यक्रमासाठी तळेगाव ढमढेरे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आर बी गुजर प्रशाला समाज भूषण संभाजीराव भुजबळ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामधील विद्यार्थी या ठिकाणी हजर होते. तर शिरूर तालुक्यातील आणि तळेगाव ढमढेरे परिसरामधील आजी माजी सैनिक संघटनांचे पदाधिकारी, नागरिक, ग्रामस्थ इथे मोठ्या संख्येनं हजर होते.
हुतात्मा विष्णु गणेश पिंगळे जन्मदिन के अवसर पर सामने सलामी देंगे, सामने सलामी.
माता की, भारत माता की.
कार्यक्रम अतिशय श्रद्धेच्या भावनेने आपण संपन्न करत आहोत. हा कार्यक्रम आयोजित करणारे जे संयोजक आहेत, जे कार्यकर्ते आहेत, त्यांचं मी प्रथम अभिनंदन करतो. आणि हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे यांचं या ठिकाणी जे स्मारक आहे त्या स्मारकाच्या रूप निमित्ताने त्यांची स्मृती जपली गेलेली आहे, ही गोष्ट खरी आहे. परंतु त्यांचं जे कर्तृत्व होतं त्या कर्तृत्वाची खरी ओळख या स्मारकात होत नाही, हे मी या ठिकाणी अतिशय नम्रपणे सांगू इच्छितो. फार मोठं कर्तृत्व होतं. म्हणजे आज पंजाबमध्ये जर तुम्ही गेलात तर पंजाबमध्ये घराघरात विष्णू गणेश पिंगळेंचे फोटो लागलेले तुम्हाला दिसतील आणि घराघरात विष्णू गणेश पिंगळेंचं नाव लोक घेतात. शहीद शहीद आझम भगतसिंग, क्रांतिकारकांचे मुकुट मुकुटमणी भगतसिंग यांचे मार्गदर्शक, यांचे प्रेरणास्थान जर कोण असतील तर ते हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे होते, हे तुम्ही लक्षात ठेवा. एका ठिकाणी सुभाषचंद्र बोस यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आझाद हिंद फौजेची स्थापना मी केली, परंतु आझाद हिंद फौज स्थापन करून हिंदुस्थानला स्वतंत्र करण्याचा जो माझा प्रयत्न आहे त्याची प्रेरणा हुतात्मा विष्णू गणेश पिंगळेंच्या गदर पार्टीच्या पहिल्या उठावातून मी घेतलेली आहे. म्हणजे सुभाषचंद्र बोस आणि शहीद आझम भगतसिंग यांना ज्यांनी प्रेरणा दिली त्यांच्या कृतीमुळंच, विष्णू गणेश पिंगळेंच्या कृतीमुळं ज्यांच्या मनातली जी संघर्षाची भावना होती ती प्रज्वलित झाली, हे त्यांचं मोठेपण आपण विसरता कामा नये. स्वातंत्र्यवीर सावरकर विष्णू गणेश पिंगळेंना क्रांतिरत्न म्हणायचे, परंतु सगळ्यात महत्त्वाचा उल्लेख मी या ठिकाणी करतो अत्यंत कृतज्ञतेच्या भावनेने. या तळेगाव ढमढेरेमध्ये मागच्या वर्षी जे सगळे देशभक्त या जमलेले होते त्यांनी असं ठरवलं की सरकार कधी देईल तेव्हा देऊ दे, परंतु विष्णू गणेश पिंगळे भारतरत्न आहेतच, म्हणून त्यांना भारतरत्न असा उल्लेख गेल्या वर्षीपासून करायला सुरुवात झालेला आहे.
रास बिहारी बोस हे विष्णू गणेश पिंगळेंचे सहकारी होते आणि पुढे ते जपानला गेले आणि जपानला गेल्यानंतर त्यांनी आझाद हिंद फौजेचे जी पूर्वीची संघटना होती तिचं काम चालू केलं आणि नंतर सुभाषचंद्र बोसांना तिकडं बोलवलं. परंतु ते रास बिहारी बोस पंधरा नोव्हेंबरला प्रत्येक वर्षी विष्णू गणेश पिंगळेंचं स्मरण करताना भावविवश व्हायचे. ते म्हणायचे, तडफदार, तेजस्वी, प्रखर वाणीचा विष्णू असा जगात कोणालाही परत पाहायला मिळणार नाही. अत्यंत गुणसंपन्न असे विष्णू गणेश पिंगळे होते, पण निस्वार्थी भावनेने, देशभक्तीच्या भावनेने त्यांनी आपल्याला आपलं सगळं जीवन क्रांतिकार्यासाठी समर्पित केलं. त्यांना विचारलं फाशीवर जाताना, शेवटची इच्छा काय? तर त्यावेळेला ते म्हणाले, माझ्या हातकड्या काढा, मला प्रार्थना करायची आहे. आणि परमेश्वराला हात जोडून ते म्हणाले की माझे अनमोल प्राण भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी मी देतोय, पण माझी तुला प्रार्थना आहे की भारत मातेला लवकरात लवकर स्वतंत्र कर आणि मला विश्वास आहे की माझी प्रार्थना वाया जाणार नाही आणि स्वातंत्र्याच्या चळवळीचं राहिलेलं काम तू पूर्ण करशील. इतकी तीव्र भावना, शेवटच्या क्षणी मृत्यू केवळ दोन तीन क्षणांमध्ये समोर उभा आपल्याला भेटणार आहे, मृत्यूची आपली गाठ पडणार आहे, इतकी शेवटची परिस्थिती असताना सुद्धा त्या क्रांतिकारकाच्या, महान क्रांतिकारकाच्या मनामध्ये फक्त आणि फक्त भारत मातेच्या स्वातंत्र्याचा विचार होता. हा हा जो आदर्श आहे तो आपण सगळ्यांनी आपल्या अंतःकरणात बिंबवला पाहिजे. अनेक ठिकाणी लोक सांगतात की त्यांना जी प्रेरणा मिळाली ती छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे मिळाली. आणि ब्रिटिशांनी तर आपल्या डायरीमध्ये लिहून ठेवलेलं आहे की विष्णू गणेश पिंगळेंची उलट तपासणी करायला गेले, पण विष्णू गणेश पिंगळेंनी एकही शब्दाने आपलं मनोगत सांगितलं नाही. त्यांचा ज्या वेळेला ब्रिटिश अधिकारी कौतुक करायचे त्यावेळेला ते म्हणायचे, या कौतुकाची मला आवश्यकता नाही, तुझं काय काम आहे माझ्याकडे ते बोल. अतिशय कडक भाषेत ते बोलायचे. परंतु सगळ्या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी सांगितलं, विष्णू काही तोंड उघडत नाही. अत्यंत करारी मुद्रेचे, देशभक्तीच्या भावनेने ओथंबून ज्यांचं मन वाहत होतं असे विष्णू गणेश पिंगळे त्यांची जयंती साजरी करायला आज या ठिकाणी आपण जमलेले आहात. आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने हा एक भाग्याचा क्षण आहे. त्यांची देशभक्ती आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये विराजमान हो अशी मी विष्णू गणेश पिंगळेंच्या चरणी प्रार्थना करतो. त्यांच्या स्मृतीला शतशः अभिवादन करतो. जय श्रीराम.
अपने पिता का खून, वही भारत माँ की जय जयकार बोले. बोल बोल भारत माता के, भारत माता के, छत्रपती शिवाजी महाराज के, धर्मवीर संभाजी महाराज के, बोल जय श्रीराम. आता असं वाटून राहिलं तळेगाव ढमढेरेत आलो आहे, नाही तर याच्या आधी असं वाटलं हृदय रोगाची कार्यशाळा आहे. आणि आजचं व्याख्यान परिवर्तनासाठी, आजचं व्याख्यान परिवर्तनासाठी आहे. परिवर्तन संसाराने आहे, परिवर्तन झालं पाहिजे. परिवर्तन आजच्या व्याख्यानामुळे आपल्या सर्वांमध्ये सर्वांना वाटतं, पण परिवर्तनाची लाट एवढी खराब आहे की सांगता येत नाही. काल परवा घराच्या बाजूला सरपंचाने दारूबंदीसाठी व्याख्यान ठेवलं. मी त्या दिवशी उपस्थित होतो. सरपंच सांगायला लागला, दारूने असं होतं तसं होतं, फेफडे बिघडतात, असं तसं होतं, काय झालं काय माहित. सरपंचाने टेबल घेतला, टेबलावर दोन ग्लास घेतले असा, दारू घेतले असा, पाणी घेतला, दोन्ही ग्लासामध्ये एक एक किडा टाकला. दारूतला किडा मेला, पाण्यातला किडा मेला नाही. तेव्हाच आपल्यासारख्या बसलेल्या श्रोत्यांपैकी उठला आणि म्हणाला, सरपंच साहेब, दारू पिल्याने पोटातले किडे मरतात म्हणून आम्ही दारू पितो. तुम्हाला सांगा, मी एक तास दीड तास किती बोंबललो, मी बेबीच्या देठापासून मी मेलोय, पण तुमच्यामध्ये जर परिवर्तन आलं तर कसं करणार? आज जे मी बोलतोय कानापर्यंत गेलं पाहिजे, कानापासून हृदयापर्यंत गेलं पाहिजे, त्या हृदयातून अंतर्गत झाले पाहिजे. काल परवा फॉरेस्ट ऑफिसच्या कार्यक्रमाला गेलो, तिथे सांगितलं वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचेरे, झाडे लावा झाडे जगवा. सात दिवसांत त्याचा मला फोन आला, काय म्हणे सोपान भाऊ म्हणून तुम्ही झाडे लावा झाडे जगवाले सांगितले म्हणे, म्या घरी पोलीस आले म्हणे. मी म्हटलं त्या झाड काय लावलं तर गांजाचं झाड लावलं म्हणे दादा. याच्यामुळे असा विषय झाला नाही बाय. आला आजचं व्याख्यान परिवर्तनासाठी, आजचं व्याख्यान परिवर्तनासाठी.
या जीवनाबद्दल या ठिकाणी थोडीफार माहिती आपणास असेलच. दरवर्षी आपण सालाबादप्रमाणे ही जयंती या ठिकाणी साजरी करतोय. गेल्या वर्षी आणि आता हे दुसरं वर्ष आहे, याला मोठ्या स्वरूपात आपण या ठिकाणी सर्व विद्यालयांचे सर्व विद्यार्थी, आजी माजी सर्व सैनिक, तळेगावकर ग्रामस्थ, हुतात्मा विष्णू गळे गणेश पिंगळे जयंती समिती या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा करतोय. खरं तर या कार्यक्रम साजरा करण्यापाठीमागे ज्या काळामध्ये आपल्या या छोट्याशा गावातील एक मुलगा शिक्षणासाठी अमेरिकेत जातो, अमेरिकेमध्ये इंजिनिअरिंगची पदवी घेतो आणि त्याच ठिकाणी ज्यावेळेस आपण इकडे या प्रा पारतंत्र्यात आहे तर हे पारतंत्र्य ब्रिटिशांचं उलथून टाकण्यासाठी तो त्या ठिकाणी गदर पार्टीची स्थापना या ठिकाणी करून या ठिकाणी त्यांनी आपल्या सगळ्या जीवनाला या ठिकाणी या म्हणजे भारताला स्वतंत्र करण्यासाठी वाहून घेतलं. दुर्दैवाने या ठिकाणी त्यांचा जो काही कट होता तो कट फसल्यामुळं त्यांना या ठिकाणी ब्रिटिश सरकारने त्यांना फाशी दिली.
या स्मारकासाठी ग्रामपंचायत पातळीवर बऱ्याचशा प्रमाणामध्ये पा-, पत्रव्यवहार चालू आहे, परंतु शासन दरबारी म्हणावा असं अजून त्या ठिकाणी यश आलं नाही. परंतु भविष्य काळामध्ये या जयंतीचं जे काही स्वरूप असेल हे अत्यंत मोठ्या प्रकारचं या ठिकाणी करण्याचा मनोदय या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. ग्रामपंचायतीने असाही एक निर्णय घेतलेला आहे की या संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये मग हुतात्मा राजगुरू असतील या ठिकाणी तो कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर साजरा होतो, त्या प्रमाणात त्या-, त्याच पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करण्यासाठी या पाठपुरावा करण्यात येईल. आणि पुणे जिल्ह्यामध्ये नव्हे तर आपल्या एवढा एक पंचेचाळीस फुटी ध्वज उभा करण्याचं नियोजन या ठिकाणी ग्रामपंचायतीमार्फत करण्यात आलं आहे. येत्या पंधरा ऑगस्टपर्यंत त्या दृष्टीने संपूर्ण आपल्या गावाला अभिमान वाटेल अशा प्रकारचा ध्वज आपण या ठिकाणी तिरंगी ध्वज हा उभा करणार आहेत. मी या ठिकाणी आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं, सर्व विद्यार्थ्यांचं, सर्व जयंतीसाठी आलेल्या सर्व आजी माजी सैनिकांचं, सर्व मान्यवरांचं, ग्रामपंचायतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करतो. या ठिकाणी, अ, व्यासपीठावर उपस्थित असलेले या ठिकाणी तळेगाव ढमढेरे ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ रोहिणीताई तोडकर, करेकर महाराज, मिलिंद भाऊ एकबोटे, महेश बाप्पू आणि माजी सैनिक प्रतिनिधी या सर्वांना या ठिकाणी, अ, यांचंही या ठिकाणी स्वागत करतो आणि माझे प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.
सुनील पिंगळे, सी चोवीस तास, शिक्रापूर.